आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. सोलापुरात पडलेल्या मुसळधार पावसामुळे हाहाकार, अनेक घरात पाणी शिरलं, रस्तेही झाले जलमय. सोलापूर जिल्हा परिषदेची प्रभाग रचना अंतिम करण्यासाठी चार दिवसांची मुदतवाढ. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांना शासनाकडे परत पाठवण्याचा निर्णय. अवकाळी पावसाचा फटका बसलेल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी शासनाकडून चाळीस कोटी रुपये प्राप्त. आणि राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत सोलापूरच्या श्रावणी सूर्यवंशीला सुवर्णपदक. आता घडामोडी विस्तारानं. मंगळवारी मध्यरात्री सोलापुरात पडलेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक नगरं जलमय झाली आहेत. अदिला नदी दुथडी भरून वाहू लागल्यानं जुना पुणे नाका तसंच वसंत विहार परिसरातील घरांमध्ये पाणी शिरलं. त्यामुळे नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. ओढ्याचं पाणी पात्राबाहेर आल्यानं सोलापूर ते धुळे महामार्ग जलमय झाला होता. जुना तुळजापूर नाका, कारंब नाका, गणेशनगर, यशनगर, अळ्ळेनगर, आर्यनंदीनगर या भागातही मोठ्या प्रमाणात पाणी पसरलं होतं. जुना पुणे नाका परिसरातील दगडी पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. बाधित कुटुंबांना अन्यत्र हलवण्याचा निर्णय महापालिकेनं घेतला आहे. हिप्परगा तलाव शंभर टक्के भरला असून तलावाच्या उजव्या आणि डाव्या सांडव्यातून सहाशे क्युसेक पाणी सोडलं जात आहे. त्यामुळं तलाव परिसरातील घरांमध्ये पाणी शिरलं आहे. शेळगी नाला भरून वाहू लागल्यानं सोलापूर ते तुळजापूर महामार्गावर पाणी आलं. जवळपास सत्तावीस वर्षानंतर हिप्परगा तलावातील पाण्यानं सोलापूरला तडाखा दिला असल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील बाधित भागांची पाहणी केली आणि तातडीनं उपाययोजना करण्याचे आदेश प्रशासनाला दिले. सोलापूर जिल्हा परिषदेची प्रभाग रचना अंतिम करण्यासाठी चार दिवसांची मुदतवाढ देण्यात आली आहे. पूर्वी अठरा ऑगस्टपर्यंतची मुदत देण्यात आली होती. नव्या वेळापत्रकाप्रमाणे आता बावीस ऑगस्टपर्यंत ही प्रभाग रचना अंतिम केली जाईल. याशिवाय प्रभाग रचना अंतिम करण्याचे अधिकार विभागीय आयुक्तांना देण्यात आले आहेत. यापूर्वी ते जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले होते. दरम्यान निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर शंका घेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सरकारवर टीका केली आहे. काल ते सोलापुरात पत्रकारांशी बोलत होते. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांना शासनाकडे परत पाठवण्याचा निर्णय मंदिर समितीनं घेतला आहे. तसंच पशुवैद्यकीय अधिकारी प्रशांत सर्वगोड यांना बडतर्फ करण्यात आलं आहे. याबाबतचा प्रस्ताव विधी व न्याय खात्याकडे पाठवण्यात येणार असल्याचं मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितलं. आषाढी वारी काळात मंडप टाकण्याच्या कामात टक्केवारी घेतल्याचा आरोप मनोज श्रोत्री यांच्यावर करण्यात आला होता.
सोलापूर जिल्ह्यात पडलेल्या अवकाळी पावसाचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून नुकसान भरपाई प्राप्त झाली आहे. एकूण बत्तीस हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांसाठी चाळीस कोटी सत्याऐंशी लाख पंच्याण्णव हजार सातशे पंचावन्न रुपये प्राप्त झाले आहेत. तहसील पातळीवर बाधित शेतकऱ्यांच्या याद्या तयार करण्याचं काम सुरू असून लवकरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केली जाईल. मुंबई उच्च न्यायालयातील साठ हजार खटले नव्यानं स्थापन होत असलेल्या कोल्हापूर खंडपीठाकडे वर्ग होणार असून त्यामध्ये सोलापूरसह सहा जिल्ह्यातील खटल्यांचा समावेश आहे. मुंबई उच्च न्यायालयातील प्रलंबित खटले लवकर निकाली लागावेत आणि पक्षकारांना न्याय मिळावा यासाठी उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापूरला स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या खंडपीठासाठी चार न्यायमूर्तींची तसंच चौदा सरकारी वकिलांची नियुक्ती करण्यात आली आहे. या खंडपीठामुळे पक्षकारांना जलद न्याय मिळेल असा विश्वास ॲडव्होकेट विक्रांत फटा फताटे यांनी व्यक्त केला. अमेरिकेतील डोनाल्ड ट्रम्प सरकारनं भारतावर लादलेल्या टेरिफ टॅक्सला विरोध करण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं काल सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या पुतळ्याचं दहन केलं आणि अमेरिकन सरकारविरोधी घोषणाही दिल्या. माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं. मुंबईतील समृद्धी पर्यटन सांस्कृतिक विकास सेवा ट्रस्टच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय ज्ञानविद्या विकास रत्न पुरस्कार सोलापूरच्या लेखिका छाया उंब्रजकर यांना समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. सन्मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. कोल्हापुरातील करवीर वाचन मंदिरात मान्यवरांच्या हस्ते उंब्रजकर यांचा सन्मान करण्यात आला. छाया उंब्रजकर यांनी मराठी साहित्यात दिलेल्या योगदानाची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. राष्ट्रीय ग्रंथपाल दिनाचं औचित्य साधून सोलापुरातील शेठ गोविंदजी रावजी आयुर्वेद महाविद्यालयात काव्यवाचन स्पर्धा घेण्यात आली. दोन गटात झालेल्या या स्पर्धेत श्रुती गोयल, रसिका येळवलकर, दिव्यानी महाजन, पूर्वा फिरोदिया, सम्यक जैन, मृदुला मोळे यांना उत्तम सादरीकरणाचं बक्षीस मिळालं. ज्येष्ठ लेखिका डॉक्टर नैना काळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. प्राचार्य डॉक्टर वीणा जावळे, प्रिसिजन उद्योग समूहाचे जनसंपर्क अधिकारी माधव देशपांडे, डॉक्टर शांतीनाथ बागेवाडी, डॉक्टर गायत्री देशपांडे यावेळी उपस्थित होते. अवयवदानाविषयी जनजागृती निर्माण करण्यासाठी काल सोलापुरात विविध वैद्यकीय सेवा संस्थांच्या वतीनं प्रबोधन जनजागरण रॅली काढण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्र कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा आणि डॉक्टर वैशंपायन स्मृती वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. वैद्यकीय महाविद्यालयापासून निघालेल्या या रॅलीत महाविद्यालयाचे कर्मचारी आणि विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर आणि बार्शीचे विकास चव्हाण यांनी अवयवदान तसंच देहदान करण्याचा संकल्प केला. डॉक्टर प्रदीप जाधव यांनी उपस्थितांना अवयवदानाची शपथ दिली.
दक्षिण सोलापूर तालुका शिक्षण मंडळाच्या युनिक इंग्लिश मीडियम स्कूल आणि व्ही जी शिवदारे कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं प्रयोगातून विज्ञान हा कार्यक्रम राबवण्यात आला. मराठी विज्ञान परिषदेचे सचिव प्राध्यापक दिलीप भारंबे यांनी वेगवेगळे प्रयोग सादर करून विद्यार्थ्यांमधील संशोधक वृत्ती विकसित करण्याचा प्रयत्न केला. प्राध्यापक रवींद्रसिंह पाटील यांनी जीवशास्त्रातील विविध संकल्पना स्पष्ट केल्या. विविध शाळा महाविद्यालयातील चारशे विद्यार्थी या उपक्रमात सहभागी झाले होते. शतकवीर रक्तदाते अण्णासाहेब कोतली, सिद्धेश्वर बँकेचे अध्यक्ष नरेंद्र गंभीरे यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. सोलापूरचे ज्येष्ठ समाजसेवक ब्रिजमोहन फोपलिया यांना त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याबद्दल राज्यस्तरीय किन्नर सेवाभावी पुरस्कार जाहीर झाला आहे. नांदेड इथं येत्या रविवारपासून सुरू होणाऱ्या किन्नरांच्या आंतरराष्ट्रीय सांस्कृतिक कार्यक्रमात त्यांना हा पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान केला जाईल, अशी माहिती डॉक्टर सान्वी जेठवानी यांनी दिली. फोपलिया यांनी सोलापूर विद्यापीठाच्या मदतीनं जानेवारी महिन्यात आंतरराष्ट्रीय किन्नर परिषद सोलापुरात भरवली होती. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर काल महापालिकेत डॉक्टर आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी प्रशासकीय तयारीचा आढावा घेतला. श्री गणेशाची प्रतिष्ठापना आणि विसर्जनाच्या तयारीची त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. गणेशोत्सवासाठी महापालिकेच्या सर्व विभागीय कार्यालयात एक खिडकी योजना राबवण्याची सूचना त्यांनी केली. यंदा विसर्जन मिरवणूक सीसीटीव्हीच्या निगराणीखाली होईल आणि विसर्जन कुंडांची उंची तसंच संख्या वाढवण्याचा विचारही त्यांनी व्यक्त केला. दरम्यान शासनानं घालून दिलेल्या नियमांचं पालन करण्याचे आदेश आयुक्तांनी गणेश मूर्तिकारांच्या बैठकीत बोलताना दिले. अक्कलकोट तालुक्यातील पानमंगरूळ इथं श्री राघवेंद्र स्वामींचा आराधना महोत्सव उत्साही वातावरणात पार पडला. तीन दिवसांच्या या महोत्सवात विविध धार्मिक तसंच सांस्कृतिक कार्यक्रम झाले. श्रींच्या पादुकांची मिरवणूक काढण्यात आली. स्वामींच्या वृंदावनाला एक लाख तुळशी अर्पण करण्यात आली. समारोपाच्या दिवशी मौजी वंदनाचा कार्यक्रम झाला. तीन दिवस भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. माधवबागच्या वतीनं सोलापुरात येत्या पंधरा ऑगस्टपासून मोफत हृदयरोग शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. ते सहा दिवस चालेल. या शिबिरात डॉक्टर श्वेता दळवे सरडे हृदयरोगविषयी मार्गदर्शन आणि रुग्णांची तपासणी करतील. सोलापुरातील सुंदरमनगर इथल्या स्वामी समर्थ मंदिरात तीन दिवसाच्या शिवलीलामृत ग्रंथाचं सामूहिक वाचन कालपासून सुरू झालं. काळे यांच्या नेतृत्वाखाली चाळीस स्वामी भक्तांनी यामध्ये भाग घेतला आहे. सोलापुरातील द्वारकाधीश प्रतिष्ठानच्या वतीनं येत्या रविवारपासून दोन दिवस गोकुळाष्टमी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. पंधरा आणि सोळा ऑगस्ट रोजी दिवसभर विविध धार्मिक तसंच सांस्कृतिक कार्यक्रम होतील, अशी माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय सरमाळकर यांनी दिली.
अहमदाबाद इथं सुरू असलेल्या राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत सोलापूरच्या श्रावणी सूर्यवंशीनं सुवर्णपदक पटकावलं. महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करताना तिनं स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी तीन मीटर स्प्रिंगबोर्ड डायव्हिंगमध्ये हे यश प्राप्त केलं. आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल अठ्ठावीस पूर्णांक तीन दशांश आणि किमान बावीस पूर्णांक पाच दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापुरात पडलेल्या मुसळधार पावसामुळे हाहाकार, अनेक घरात पाणी शिरलं, रस्तेही झाले जलमय. सोलापूर जिल्हा परिषदेची प्रभाग रचना अंतिम करण्यासाठी चार दिवसांची मुदतवाढ. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांना शासनाकडे परत पाठवण्याचा निर्णय. अवकाळी पावसाचा फटका बसलेल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी शासनाकडून चाळीस कोटी रुपये प्राप्त. आणि राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत सोलापूरच्या श्रावणी सूर्यवंशीला सुवर्णपदक. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.